राम राम मंडळी, NextGen Farming हे यूट्यूब आणि इन्स्टा पेजवर तुमचं सहर्ष स्वागत. सध्या आता हा जून, जुलै, ऑगस्ट महिना पावसाळ्याचा आहे. आपल्याला फवारणी करायची म्हटलं तरी अवघड जात आहे आणि किती वेळा Dusting जर फवारायचं म्हटलं बुरशीनाशक तरी खर्चिक बाब आहे. तर यावर एक सोपा आणि बेस्ट पर्याय असतो की जर अशी रिमझिम पाऊस चालू आहे आणि तुम्हाला जर बुरशीनाशक फवारायचा कंटाळा आला असेल, जास्त कष्ट वाटत असेल तर सरळ सरळ आपले ट्रायकोडर्मा सुडोमोनास पावडर फॉर्ममध्ये उचला, त्याच्यामध्ये डस्ट पावडर कालवा आणि अशा प्रकारे त्याची Dusting करून द्या. झाडं ओले असतात आणि ते ॲक्टिवेट होऊन जातं. आणि जर फवारणीमध्ये मिळालं नाही, आपलं सॉरी Dusting पंप नसेल तर लिक्विड Tricho sudo पोचण्या भेटतो किंवा पावडर फॉर्ममधलाच त्याला ॲक्टिवेट करा, कल्चर तयार करा आणि शेतामध्ये अशा प्रकारे फवारून द्या. तर काय होतं, हे जे जैविक बुरशीनाशक असतात या वातावरणामध्ये त्यांना पोषक वातावरण मिळतं आहे आणि त्यांची वाढ चांगली होते आणि जे पानांना ठिपके, रोग, मर, करपा काय हे सगळं थांबून जातं. तर चला मंडळी, जर तयारी असेल तर अशा प्रकारे तुम्ही करून टाका आणि हा बेस्ट पर्याय आहे जैविक कीटकनाशकांचा, बुरशीनाशकांचा. बिवेरियामध्ये जरी म्हटलं तर कीटकनाशक आहे, तर Tricho sudo बुरशीनाशक आहे. तर हे शंभर टक्के नाही म्हटलं तरी नव्वद टक्के जर तुमचे रोग थांबवून तर हा एकदा प्रयोग करून बघा. प्रयोग जर चांगला सक्सेस झाला तर व्हिडिओमध्ये नक्की नंतर जाऊन का होईना कमेंट्स करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मंडळी. धन्यवाद. राम राम.